Audio Jungle. Audio Jungle.
पुसद शहरात दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या आरोपींचा डाव पुसद शहर पोलिसांनी उधळून लावलाय. दरोडा टाकण्याच्या पूर्वीच पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेऊन आरोपींकडून चोरीचे पंधरा मोबाईल व गुन्ह्यासाठी वापरण्यात आलेले घातक हत्यारे जप्त केले आहेत. सत्तावीस डिसेंबर रोजी पुसद शहर पोलीस स्टेशनचे डीबी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे हे आपल्या टीमसह रात्रगस्त करीत असताना रात्री साडेबारा वाजताच्या दरम्यान लक्ष्मीनगर पोरगडी रोडवर वानरे फर्निचरचे समोरून बाजूस झाडाच्या आडोशाला अनोळखी पाच आरोपी संशयितरित्या दरोडा घालण्याच्या तयारीने दबा धरून बसल्याचे दिसल्याने त्यांना सापळा रचून अतिशय कौशल्यपूर्ण रीतीने पकडण्याचा प्रयत्न केला असता त्यातील दोन इसम पळून गेले. पकडलेले तीन इसम अनिल नागोराव ढगे, मोहम्मद शकील मोहम्मद इब्राहिम, शेख मोशीन शेख अहमद यांची झडती घेऊन त्यांच्याजवळ असलेल्या बॅगची पाहणी करता त्यांच्याकडे वेगवेगळ्या कंपनीची एकूण चौदा चोरीचे मोबाईल, एक चोरीची मोटारसायकल, दोन चाकू, एक लोखंडी कोयता, एक आरा पत्ता, एक लोखंडी रॉड, मिरची पावडर, लोखंडी पकड, एक बावीस फूट लांब रस्सी, रोख रक्कम दोन हजार रुपये असा एकूण एक लाख एक्केचाळीस हजार सहाशे पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने आरोपींच्या विरुद्ध सदरचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
ऐसी ही खबरों के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। साथ ही हमारे फेसबुक और इंस्टाग्राम अकाउंट को लाइक करें।